आणि यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये एका अनधिकृत दर्ग्यावरील कारवाईमुळे वातावरण तापलं. नाशिकमधल्या पखाल रोड परिसरातील दर्गा हटवावा यासाठी पालिकेनं नोटीस दिली होती, पण दर्गा हटवण्यात आला नाही आणि कारवाईसाठी गेलेल्या अधिकाऱ्यांवर मात्र दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. पहाटे दर्ग्यावरील कारवाई पूर्ण झाली आणि त्यानंतर वातावरण शांत झालं.
हे नाशिक आहे. नाशिकमधला पखाल रोड. काल मध्यरात्री अख्खं नाशिक अश्रुधुरांच्या नळकांड्यांच्या आवाजानं थरारून गेलं आणि त्याला कारण ठरलं आज पहाटे पहाटे जमीनदोस्त झालेला हा दर्गा.
नाशिकच्या पखाल रोडवरील हजरत सय्यद सातपीर बाबा दर्गा हा अनधिकृत असल्याचा निर्वाळा देत 15 दिवसांपूर्वीच महापालिका प्रशासनानं त्याला नोटीस बजावली होती. आज शेवटचा दिवस असल्याने महापालिका प्रशासनाचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी यासोबतच काही मुस्लिम प्रतिनिधी दर्ग्याजवळ गेले. मात्र याच वेळी दुसऱ्या बाजूनं तिथं अचानक दगडफेक सुरू झाली.
दंगलखोरांनी सुमारे अर्धा तास धुमाकूळ घातला. काही गाड्यांना लक्ष्य केलं, एका पोलीस गाडीलाही फोडलं, काही पोलीस जखमीही झाले. अखेर अर्ध्या तासाच्या धुमाकुळानंतर पोलिसांनी नियंत्रण मिळवलं आणि नाशिक शांत झालं.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
Sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत? काय?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
पण पहाट होताच पालिकेच्या बुलडोझर्सने त्या दर्ग्याला जमीनदोस्त केलं. दर्गा जमीनदोस्त होताच भाजपनं आणि हिंदुत्ववादी संघटनांनी या कारवाईचं स्वागत केलं.
कारण ज्या ठिकाणी हिंदूंची वस्ती आहे आणि त्याच्यावरती गेली 25 वर्ष त्या भागातील नागरिक की ज्यांची ती ओपन स्पेस होती ते ह्या विषयाच्या बाबतीमध्ये लढत होते. 2000 साली ही दर्गा निर्माण करण्यात आली आणि तेव्हापासून स्थानिक नागरिक सातत्याने प्रशासनाशी त्या बाबतीमध्ये चर्चा करत होते. त्यांनी पत्रव्यवहार देखील केलेला आहे, प्रसंगी कोर्टात देखील गेलेले आहे आणि त्याच्यानंतर एकावरती एक असे खोटी कागदपत्र बनवण्यात देखील आलेली होती आणि ह्या सगळ्याचा निर्णय जो आहे माननीय हायकोर्टाने घेतला आणि त्या पद्धतीने आज जे ते आहे ते अतिक्रमण काढण्यात आलं.
नाशिकच्या अनधिकृत थडग्याविरोधात 25 वर्ष हिंदू समाज लढा देत होता. आम्ही रस्त्यावर उतरलो होतो आणि महापालिकेला हे अनधिकृत थडगं हटवा म्हणून इशारा दिला होता. काल पूर्णपणे हे अनधिकृत थडगं आणि त्याच्या भोवतीचं सगळं बांधकाम महापालिका प्रशासनाने काढून टाकलं. याच्याबद्दल आम्ही हिंदुत्ववादी फडणवीस सरकारचं.
मूळ मुद्दा हा की ती दर्गा होती की थडगं. भाजप आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मते इथे 7 थडगी होती आणि ती 2000 साली बांधण्यात आली होती. मात्र दर्ग्याची देखभाल करणारे एक वेगळाच दावा करतायत. त्यांच्या मते इथे दर्गाच होता आणि त्याचे बांधकाम जवळपास 350 वर्षांपूर्वी करण्यात आले होते.
नाशिक पूर्वपदावर आलेलं असलं तरी या दर्ग्याच्या निमित्तानं राजकारण मात्र पेटलंय.
पण एक गोष्ट निश्चित आहे, ज्या प्रकारे महाराष्ट्राला अस्वस्थ ठेवलं जातं, ज्या प्रकारे महाराष्ट्रात जातीय आणि धार्मिक दंगली निर्माण केल्या जात आहेत, एवढं भाजपचं राज्य बसून देखील मुख्य प्रश्न हाच येतो की यांना शासन प्रशासन चालवता येतं की नाही, हा एक विषय येतोच. कारण अनेक वर्ष ज्या ज्या शहरांमध्ये दंगली घडल्या नव्हत्या त्या शहरांमध्ये दंगली घडायला लागलेल्या आहेत. ज्या शहरांमध्ये गुन्हेगारी नव्हती तिथे गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे.
कारण आज येथे माननीय उद्धव ठाकरे येत आहेत, आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत, शिवसेनेचे नेते आले आहेत, सगळे आमचे सहकारी आलेले आहेत, त्यानंतर शिवसैनिक इकडे पोहोचत आहेत. आज महत्त्वाचं इथे एक शिबिर आणि अधिवेशन होत आहे, त्यावेळी आजचा दिवस निवडला म्हणजे तुम्ही जळताय, जळू आहात तुम्ही. 15 दिवसापासूनच आजचा मुहूर्त काढलेला आहे. मी तुम्हाला ते सांगतो आहे, हे भारतीय जनता पक्षाचे लोक जे असतात या बाबतीमध्ये त्यांचा कोण हात नाही धरू शकणार. हां, ते मुहूर्त आधी काढत बसतात, कधी कुठे दंगल घडवायचे, कधी कुठे काय करायचे, कधी कोणावरती कारवाई करायचे, त्याचेच मुहूर्त काढून पंचांग घेऊन लोक बसलेले असतात.
ही झुंडशाही जी आहे ही अजिबात खपवून घेतली जाणार नाही. कोणीही कायदा हातामध्ये घ्यायला नको होता, परंतु अनेक तरुण जे आहे ते ह्याच्यामध्ये रस्त्यावरती उतरून त्यांनी कायदा हातात घेऊन ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत दगडफेक केल्या, त्याच्यामध्ये अनेक पोलीस प्रशासनाची अधिकारी जे आहेत हे जखमी झालेले आहेत. मी त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त करते आणि शासनाने देखील कडक कारवाई करत ज्यांच्यामुळे पोलीस प्रशासन किंवा अधिकारी किंवा कर्मचारी आपली ड्युटी बजावत असताना जखमी झालेला असेल त्यांच्यावरती कडक शासन होण्याची आवश्यकता आहे.
गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यातही हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चावर झालेली दगडफेक ताजी होती. त्यात या दर्ग्याच्या पाडकामानं भर घातली आहे. येत्या काळात नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय. अशा स्थितीत इथला सामाजिक आणि धार्मिक सलोखा जपणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे कायदेशीर कारवाई करत असतानाही सामंजस्य गरजेचं आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.